नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहे ब्लॅक फॉरेस्ट केक, पण कस्टमाइज केक आहे. तर आपल्याला ही प्रिंट लावायची. हे बघा, ही प्रिंट प्रिंट केक आहे, प्रिंट लावायची. चला तर मग आज सगळं मी रेडी करून घेतलेले आहे. ह्याला कट करून घेऊया पहिलं. शुगर सिरप टाकूया, क्रीम टाकूया, दुसरा लेअर, तिसरा लेअर पण आपला फायनल झालाय. तिसरा आणि फायनल हे पण शुगर सिरप, तिसरा लेअर पण फायनल करूया. प्रिंट मित्रांनो ह्याला लगेच नाही लावता येणार, तुम्ही आज संध्याकाळी दहा वाजता द्यायचंय, तर प्रिंट आपल्याला संध्याकाळी नऊ वाजता लावून त्यांना द्यावं लागेल. शुगरची आहे ना, तर प्रिंट खराब होईल. साईडनं फिनिश करून घेऊया आता. तर साईडनं आपलं फायनल झालेलं आहे. संध्याकाळी ह्याला मी प्रिंट लावणार आहे, आणि ह्याला लेट प्रिंट लावावं लागेल, संध्याकाळी ह्याला प्रिंट लावावं लागेल. ह्या प्रकारे आपला हा केक रेडी झालाय. हे जेव्हा आता आपण प्रिंट लावून घेऊया. चला आता तुम्हाला तर मी प्रिंट दाखवलेच, तरी पण परत एकदा अजून दाखवतो प्रिंट. हे आहे प्रिंट, ही शुगरची प्रिंट आहे. जेव्हा नाव पण टाकलेलं आहे हॅपी बर्थडे ईश्वरी. हे बघा, हे प्रिंट आहे. चला मग ह्याला पहिला फ्रीजला ठेवूया, थोडासा सेट झाला की मग प्रिंट लावूया.
बर,
पप्पाचा आवाज.
मग त्याला लाव ना बरं. आम्हाला तेवढं सांगते.
चला तर मित्रांनो, आता आपण ही प्रिंट लावून घेऊया केकवर. प्रिंट व्यवस्थित कट करून घेऊ आपण. तर मित्रांनो प्रिंट आता आपण ठेवूया केकवर.
हे बघा, प्रिंट बसलेले आहे. साईडनं थोडं डेकोरेशन करूया. हां, हे बघा मित्रांनो, आपला केक रेडी झालेला आहे. कसा वाटतो केक कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.